नमस्कार. माही आणि इरावतीचा प्लॅन उधळून लावत अक्षयने त्याच्या रूममधून माहीच्या मुसक्या आवळत तिच्या झिंजा उपटत फरफटत रमाच्या रूममध्ये आणलेलं असतं. अक्षयने माहीला रमाच्या रूममध्ये आणताच त्याने जोरात जमिनीवरती फेकलेलं असतं. त्यामुळे माही चांगलीच तोंडावर आपटलेली असते. त्यावेळेला इरावती खूपच घाबरते. अक्षय मोठ्याने बोलतो, वा इरावती आत्या वाह, खरंच मानलं पाहिजे तुला, काय चाल खेळलीस. खरं सांगायचं तर इरावती आत्या तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हतीच, पण तुझ्यासारख्या बाईला चोख उत्तर देण्यासाठी हे रमा अक्षय नेहमीच तयार असतात. तुला काय वाटलं ग, तू कितीही प्रयत्न केलेस तरी रमा अक्षयचं प्रेम कमी होईल? रमा अक्षयचं प्रेम असं तकलादू नाही आहे जे कोणाच्याही कारस्थानाने कमी होऊ शकतं. त्यांच्यामधला विश्वास एवढा कठोर आहे की तो विश्वासच तुम्ही तोडू शकत नाही. माही, तुला काय वाटलं की मी तुला ओळखलं नव्हतं? मी तुला ओळखलं कधीच होतं आणि तेव्हापासून सुरू झाला रमा अक्षयचा मास्टर प्लॅन. आणि त्या मास्टर प्लॅनमध्ये तुम्ही दोघी अडकत होतात, पण तुम्हाला मात्र कळतच नव्हतं. पण खरं सांगायचं तर आमच्याकडून एकच चूक झाली, ती म्हणजे आमच्या कावेरी काकूंना आम्हाला गमवावं लागलं. इरावती आत्या, त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. त्यासाठी मी तुला जी कठोरातली कठोर शिक्षा असेल ती देईन. तुला माहिती नाही तू आमच्यापासून काय हिरावून घेतलंयस ते. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय एवढे सुद्धा हवेत उडू नकोस. अक्षय तुला कळतंय का तू कसं वागतोयस ते? त्यावेळेला अक्षय बोलतो, मी कसं वागतो आणि कसं नाही हे मला चांगलंच माहिती आहे, हे मला तुम्ही सांगायची गरज नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही आहे. त्यावेळेला लगेच माही बोलते, अक्षय असं का वागताय तुम्ही? प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी तुमच्यावरती मनापासून प्रेम करते अक्षय, असं नका वागू. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, प्रेम आणि तू तू माझ्यावरती मनापासून प्रेम करत असशील ग, पण खरं सांगायचं तर प्रेम हे एकदाच होतं आणि ते माझं रमावरती आहे. माही, तू चुकीचं वागलीस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला माही बोलते, प्लीज असं नका ना करू, असं का करताय तुम्ही? तेव्हा मात्र अक्षय बोलतो, माही तोंडातून आता एक जरी शब्द काढलास ना तरी इकडचं कानपाड तिकडे आणि तिकडचं कानपाड इकडे करेन.
कोण समजतेस कोण ग तू स्वतःला? तू माझा संसार उद्ध्वस्त करायला निघालीस, त्या तान्ह्या बाळाला तिच्या आईपासून तोडायला निघालीस. माही, तुला काय वाटतं, तू आमच्यापासून आमच्या बाळाला तोडलंस किंवा माझ्यापासून माझ्या रमाला बाजूला केलंस आणि माझ्यासोबत संसार केलास तर तू सुखी राहशील? माही, मी तुला कधीच माझी बायको म्हणून स्वीकारू शकत नाही, कधीच तो तुला दर्जा देऊ शकत नाही, कारण माझं प्रेम फक्त आणि फक्त माझ्या रमावरती आहे आणि कायम माझ्या रमावरतीच राहणार. हे ऐकून माही बोलते, बस करा रमा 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 रमा, काय चाललंय नुसतं रमा, काय कमी आहे माझ्यात? अहो या रमापेक्षाही शिकलेली आहे मी. त्यावेळेला लगेच इरावती बोलते, अगं जाऊ देत ग, खरं सांगायचं तर या अक्षयशी बोलण्यात अर्थच नाही. अक्षय अरे जरा विचार कर, चार चौघात फिरवता येईल अशी माही आहे. अरे तिला इंग्लिश फडाफड येतं, सगळं येतं. त्यावेळेला सीमा बोलते, येत असेल ना या मुलीला इंग्लिश फडाफड येत असेल, पण या मुलीची लायकी नाही आहे आमच्यासमोर उभं राहायची. खरं सांगायचं तर तुमचं वागणं चुकतंय इरावती वंस. खरं सांगायचं तर लाज वाटायला लागले. तुम्हाला खरं सांगू का, जेव्हा तुम्ही दुबईला अक्षयला पाठवलीत ना तेव्हाच तुमचा मास्टर प्लॅन संपला होता. कारण अक्षय आणि रमाची जी भेट झाली ना त्याच्यातच सर्व रमाने अक्षयला सर्व काही सांगितलं होतं. तेव्हा मात्र इरावती बोलते, तू तू इथे काय करतेस? तेव्हा लगेच सीमा बोलते, तुम्हाला काय वाटलं, तुम्ही काही कराल आणि मी शांत बसेल? मी माझ्या रमासाठी काही करू शकते, पण याची जाणीव तुम्हाला नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची इरावती, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला सोडणार नाहीये. मी तुम्हाला तुमची लायकी पूर्णपणे दाखवेन. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या गोष्टीमध्ये काहीच बोलायचं नाही, हे सर्वच संपलं आता. खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर मला हा खेळ संपवायचा आहे. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, खेळ तर संपलायच इरावती आत्या, खरं तर तुझं सटासट थोबाड फोडून तुला पोलिसांच्या ताब्यात द्यावंसं वाटतंय, पण काय करणार, नाईलाज होतोय नाईलाज. आता तर मला या विषयावर काही एक बोलायचं नाही, आता हे सर्व संपल्यातच जमा आहे. इरावती आत्या, तुम्ही आता कायमच्या गेला जेलमध्ये गजाआड. त्यावेळेला माही अक्षय आणि रमाचे पाय धरते आणि म्हणते, खरं सांगू का, माझं चुकलं, मला माफ करा, पण माझं अक्षय तुमच्यावरती प्रेम आहे, मी नाही राहू शकत तुमच्याशिवाय. त्यावेळेला रमा बोलते, माही खरं सांगू का, मी तुझ्या प्रेमाचा आदर नक्कीच केला असता. तू माझ्या नवऱ्या नवऱ्याच्या प्रेमात पडलीस याचं मला वाईट कधीच वाटलं नसतं. कारण का माहिती आहे का? कारण फक्त एवढंच की तुम्ही काय वागलात ना हे तुम्हाला कळलं नाही. प्रेम कोणावरतीही करू शकतो, पण तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय. माही, तू तुझ्या प्रेमासाठी माझा संसार मोडायला निघालीस. तुला याची जाणीव होती ना की आमचं लग्न झालंय, आम्हाला आता बाळसुद्धा आहे, तरीसुद्धा तू माझं बाळ हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत होतीस. तेव्हा मात्र माही बोलते, पुरे झालं. खरं सांगायचं तर रमा, मी केला हा प्रयत्न कारण माझं अक्षयवरती मनापासून प्रेम होतं. त्यावेळेला रमा बोलते, कसलं प्रेम माही, कसलं प्रेम? ज्या प्रेमाला काहीच अर्थ नाही ते प्रेम. माही, स्वतःच्या मनाला विचार, अक्षयचं तुझ्यावरती प्रेम आहे का? त्यावेळेला माही बोलते, ते काही असलं तरीसुद्धा मला या गोष्टीमध्ये पडायचं नाही. तेव्हा मात्र माही खूपच चिडलेली असते. माही मोठ्याने बोलते, पुरे झालं. अक्षयचं माझ्यावरती प्रेम नाही असं म्हणतेस रमा, पण जेव्हा मी अक्षयसोबत राहत होते तेव्हा अक्षय माझ्याजवळ यायचाच, तेव्हा त्याला त्याचं प्रेम नाही का आठवलं? तेव्हा लगेच रमा बोलते, माही तू कितीही काही सांग तरीसुद्धा अक्षय तुझ्याजवळ कधीच आलेले नाहीत याची मला खात्री आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आणि आलो असेल तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, मी रमा समजून आलोय, मी रमावरती प्रेम करतो, तुझ्यावरती नाही माही. तू एक नंबरची खोटारडी आहेस आणि तुझ्यावरती प्रेम करायला मला काही वेळ लागला नाही. तू आताच्या आता माझ्या नजरेसमोरून बाजूला हो, पोलीस येतच असतील तुम्हाला दोघींनाही घेऊन जायला. त्यावेळेला लगेच इरावती बोलते, अक्षय अरे काय बोलतोयस तू? अक्षय अरे जरा तरी विचार कर काय चाललंय ते. अक्षय मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. त्यावेळेला लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, माझ्याकडून कसली अपेक्षा होती आणि कसली नाही हे मला ऐकून घ्यायचंच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, अक्षय, रमा आणि सीमाचा प्लॅन यशस्वी होईल का आणि इरावती आणि माही कायमचे गजाआड जातील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.